श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योग, ओव्या १०१ ते १२५. श्री गणेशाय नमः. तेणे न पाहता विश्व देखिले, न करिता सर्व केले, न भोगिता भोगिले भोग्य जात. अशा व्यक्तीने विश्व पाहिले नसले तरी पाहिल्यासारखे, काहीही न करता सर्व केल्यासारखे आणि काहीही न भोगता सर्व भोगल्यासारखे असतात. एकेची ठायी बैसला परी सर्वत्र तोची गेला, हे असो विश्व जाहला अंगेची तो. तो जरी एके ठायी बसलेला असला तरी सर्वत्र गेल्यासारखा आहे. इतकेच नव्हे तर तो स्वतःचे अस्तित्व हे पूर्णपणे विसरून विश्वरूप झालेला असतो. जया पुरुषाच्या ठायी कर्माचा तरी खेदू नाही, परी फळापेक्षा कही संचरेना. ज्या व्यक्तीला कर्माचरणाचा खेद वाटत नाही, तसेच त्याच्या मनात कर्मफळाच्या लाभाची इच्छाही जागत नसते. आणि हे कर्म मी करीन अथवा आदरिले सिद्धी नेईन, येणे संकल्पेही जयाचे मन विटाळेना. त्याचे मन अमुक एक कर्म मी करेन आणि केलेले कर्म पूर्ण झाले किंवा न झाले तरी त्याच्या मनात कोणताच संकल्प स्पर्श करत नाही. ज्ञानाग्नीचेही मुखे जेणे जाळिले कर्मे अशेखे, तो परब्रह्माची मनुष्यवेखे ओळख तू. अशा ज्ञात्याने ज्ञानरूपी अग्नीमध्ये आपली सर्व कर्मे जाळून टाकलेली असतात. असा पुरुष म्हणजे जणू मानवी रूपात अवतरलेला परब्रह्मच मानावा. जो शरीरी उदासू फळभोगी निरासू, नित्यता उल्हासू होऊनी असे. जो शरीराविषयी उदासीन असतो, तो निरीच्छ भावनेने कर्मे करीत असतो. तो नेहमी स्वानंदात रमलेला असतो. जो संतोषाचा गाभारा आत्मबोधाचिया ओगरा, पुरे न म्हणेची धनुर्धरा आरोगिता. अर्जुना, असा पुरुष हा संतोषाच्या गाभाऱ्यात बसून भोजन करीत असतो. म्हणूनच की काय, पण तो आत्मबोधाच्या पक्वान्नांना कधी नको म्हणत नाही. कैसी अधिकाधिक आवडी, घेत महासुखाची गोडी, सांडोनिया आशा कुरोडी अहंभावेसी. त्याने आपली अहंकारी वृत्ती ही कधीच बळी दिलेली असते. त्याच्या मनातली परब्रह्माविषयीची आवड नित्य वाढत असते.
म्हणोनी अवसरे जे जे पावे, की तेणेची तो सुखावे, आपुले आणि रावे दोन्ही नाही. तो जो आणि जेवढे काही त्यास मिळेल त्यात सुखी समाधानी असतो. त्याच्या मनात दुसऱ्याबद्दल कधी आपपरभाव नसतो. तो दिठी जे पाहे ते आपणची होऊनी जाये, आईके ते आहे तोची जाहला. तो आपल्या दृष्टीने जे पाहतो तो तेच होऊन जातो आणि त्याचे कान ज्याचे श्रवण करतात तो त्याच्याशीच एकरूप होतो. चरणी हन चाले, मुखे जे जे बोले, ऐसे चेष्टा जात तेतुले आपणची जो. तो तोंडाने बोलतो, पायांनी चालतो आणि शरीराद्वारे जे जे करतो ते सर्व आपणच बनतो. हे असो विश्व पाही, जयांसी आपणपे वाचुनी नाही, आता कवण ते कर्म काई बाधी तया ते. असो, एकंदर तर काय, तर त्याला एका सकळ जगात एका आत्मतत्त्वाशिवाय अन्य काही दिसत नाही. त्याला कोणत्या कर्माची बाधा होणार सांग बरे. हा मत्सर जेथ उपजे, तेतुले नुरेची जया दुजे, तो निर्मत्सरू काई म्हणिजे बोल परी. मत्सर हा मनात निर्माण होतो तो द्वैतामुळे, पण याला तर कुठेही द्वैत दिसत नाही. त्यामुळे तो सहज स्वभावाने निर्मत्सर होतो. म्हणोनी सर्वांपरी मुक्तु, तो सकर्मूची कर्मरहितु, सगुणपरी गुणातीतु, एथ भ्रांती नाही. तो सर्व प्रकाराने नित्यमुक्त असतो. तो कर्मे करूनसुद्धा कर्मरहित आणि सगुण दिसतो, तरी तो गुणातीत असतो, यात कसलाच संशय राहत नाही. तो देहसंगे तरी असे, परी चैतन्यासारिखा दिसे, पाहता परब्रह्माचेणी कसे चोखाळू भला. हा सर्वसामान्यांसारखा देहधारीच असतो, पण चैतन्यासारखाच दिसतो. ब्रह्माच्या कसाला लावला तर त्याच्यासारखा शुद्ध आणि पवित्र तोच हे सिद्ध होते. ऐसाही परी कौतुके, जरी कर्मे करी यज्ञादिके, तरी तिये लया जाती निषेखे तयाच्याची ठायी. ह्याने जरी यज्ञादिक कर्माचे आचरण केले तरी तो स्वतः ब्रह्मरूप असल्याने ती सर्व कर्मे त्याच्या ठायीच लय पावतात.
अकाळींची अभ्रे जैसी उर्मीविण आकाशी हरपती आपैसी उदयली साती. ज्याप्रमाणे आकाशात अचानक निर्माण झालेले ढग हे वृष्टी न करताच लयास जातात. तैसी विधिविधाने विहिते जरी आचरे तो समस्ते. तरी तिये ऐक्यभावे ऐक्या ते पावतीची गा. त्याचप्रमाणे तो वेदशास्त्रांनी नेमून दिलेली कर्मे करीत असला तरी त्या कर्मापाशी त्याच्या मनाचा द्वैतभाव नसल्याने ती कर्मे त्याच्याच ठिकाणी लय पावतात. हे हवण मी होता का इये यज्ञी हा भोक्ता ऐसिया बुद्धीसी नाही भिन्नता म्हणोनिया. कारण ते यज्ञातील हवन करणारा मी वेगळा आणि ते जो घेणार तो भोक्ता हा कोणीतरी वेगळा आहे असा भेदभाव त्याच्या ठिकाणी नसतोच. जे इष्ट यज्ञ यजावे ते हविर्मंत्रादि आघवे तो देखतसे अविनाशभावे आत्मबुद्धी. तो होत असलेला यज्ञ, त्यात पडणारी होमद्रव्ये, उच्चारले जाणारे मंत्र हे सर्व आत्मस्वरूपात म्हणजेच ब्रह्मस्वरूप आहेत असे बुद्धीनेच तो त्याच्याकडे पाहत असतो. म्हणोनिया ब्रह्म तेची कर्म ऐसे बोधा आले जया सम तया कर्तव्य ते नैष्कर्म्य धनुर्धरा. म्हणून अर्जुना, ब्रह्मात्वेच कर्म आणि कर्म तेच ब्रह्म अशी समबुद्धी ज्याची झाली आहे त्याने कर्मे केली तरी ती नैष्कर्म्यच होतात. आता अविवेक कुमारत्वा मुकले जया विरक्तीचे पाणिग्रहण जाहले मग उपासण जिही आणिले योगाग्नीचे. ज्याचे अविवेकी रूप बालपण संपले आहे, ज्याला तारुण्याची विवेक अवस्था प्राप्त झाली आहे आणि ज्याने विरक्तीशी लग्न केले आहे, मग जीव ब्रह्मैक्यरूप जो योगरूपी अग्नी त्याची उपासना ज्याने चालू केली आहे. जे यजनशील अहर्निशी जिही अविद्या हविली मनेसी गुरुवाक्य हुताशी हवन केले. ज्यांनी गुरुबोधरूपी अग्नीत सतत मनातल्या अज्ञानाचे हवन केले आहे. तिही योगाग्निगी यजिजे तो दैवयज्ञ म्हणिजे जेणे आत्मसुख कामिजे पंडुकुमरा.
ज्यांना आत्मसुखाची इच्छा आहे त्यांनीच या योगाग्नीचे यजन करावे, त्यालाच देवयज्ञ असे म्हणतात. दैवास्तव देहाचे पाळन, ऐसा निश्चयो परिपूर्ण. जो चिंतेना देहभरण, तो महायोगी जाण दैवयोगे. तो देहाच्या पोषणाविषयी मनात चिंता वाहत नाही, तो या दैवयज्ञरूप योगाने महायोगी झालेला आहे असे समज. जय जय राम कृष्ण हरी.